मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबईमध्ये मनोज दादा जरांगे पाटील यांचं आंदोलन चालू असतानाच मराठा आंदोलकाकडून सध्या देवेंद्र फडणवीस यांचा व्हिडिओ, जुना व्हिडिओ होतोय व्हायरल. मराठ्यांना आरक्षण मी देणार, इच्छाशक्ती पाहिजे असं म्हणत त्यांनी केला होता सगळ्यांनाच आदेश. मित्रांनो, नेमकं देवेंद्र फडणवीस काय म्हणाले होते, हा व्हिडिओ सध्या महाराष्ट्रात होतोय प्रचंड व्हायरल. फडणवीस यांच्या जुन्या व्हिडिओमुळे मराठ्यांना आरक्षण देणं हे आता गरजेचं आहे असं फडणवीस म्हणतायत. मित्रांनो, नेमका काय तो व्हिडिओ आपण बघणार आहोत. सध्या मुंबईमध्ये मराठा समाजाचं आंदोलन अतिशय तीव्र स्वरूपात होत आहे, गर्दी वाढते, परंतु सरकार मात्र कोणत्याही प्रकारची दखल घ्यायला तयार नाही. सरकार न्यायालयात जाऊन आपली बाजू मांडते, मात्र मनोज जरांगे पाटलांशी कोणतीही चर्चा करायला तयार नाही. यातूनच मित्रांनो, मराठा आंदोलक सध्या हा व्हिडिओ व्हायरल करतायत. देवेंद्र फडणवीस हे स्वतः म्हटले होते की नेमकं मी आरक्षण कसं देणार, नेमका व्हिडिओ काय, सविस्तर बघूया. मराठा आंदोलकांकडून केला जाणारा व्हिडिओ व्हायरल, नेमका काय आहे तो व्हिडिओ न्यूजचा बघूया.
शक्ती असेल तर मार्ग नक्कीच मिळतो, परंतु मराठा आरक्षण देण्याची मुख्यमंत्र्यांची इच्छाशक्तीच नसल्याचं दिसून येत आहे, असा आरोप विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीसांनी केलाय. आरक्षणाची 50% मर्यादा ओलांडण्याचे अधिकार राज्याला आहेत, त्यासाठी अपवादात्मक परिस्थिती सिद्ध करावी लागेल, असंही फडणवीसांनी यावेळी नमूद केलं.
केवळ वेळ काढण्याचं धोरण आहे. माझं स्पष्ट मत आहे की यांच्या मनात आरक्षण देणं नाहीये.
अपवादात्मक परिस्थिती सिद्ध करण्याचा अधिकार राज्याला मिळणार असं म्हणायचं का?
आहेच, राज्यालाच अधिकार आहे. ज्याला करायचं नसतं ना तो असं करत असतो. केवळ वेळ काढण्याचं धोरण आहे. माझं स्पष्ट मत आहे की यांच्या मनात आरक्षण देणं नाहीये.
अपवादात्मक परिस्थिती सिद्ध करण्याचा अधिकार राज्याला मिळणार असं म्हणायचं का?
आहेच, राज्यालाच अधिकार आहे. केवळ वेळ काढण्याचं धोरण आहे. माझं स्पष्ट मत आहे की यांच्या मनात आरक्षण देणं नाहीये.
अपवादात्मक परिस्थिती सिद्ध करण्याचा अधिकार राज्याला मिळणार असं म्हणायचं का?
आहेच, राज्यालाच अधिकार आहे. ज्याला करायचं नसतं.
मित्रांनो, आपण हा व्हिडिओ पाहिलाच असेल. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना विरोधी पक्षनेते म्हणून देवेंद्र फडणवीस हे स्वतः होते. त्यांनी उद्धव ठाकरेंना म्हटलं होतं की मराठ्यांना आरक्षण देणं काही अवघड नाही, त्याला फक्त इच्छाशक्ती पाहिजे, असं त्यांनी विरोधी पक्षनेता असताना म्हटलंय. मराठ्यांना आरक्षण द्यायलाच हवं असा त्यांचा पवित्रा होता. परंतु आता सध्या सत्तेमध्ये असताना देवेंद्र फडणवीस मात्र ते टाळतायत. मित्रांनो, हाच व्हिडिओ सध्या प्रसार माध्यमावरती, सोशल मीडियावरती सध्या मराठा आंदोलक व्हायरल करत आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आता सत्ता आहे, त्यांनी आम्हाला आरक्षण द्यावं. आपल्या चुकीच्या विधानावरून त्यांनी आता थेट देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला आहे. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपल्या मनात काय प्रतिक्रिया? सरकार मराठ्यांना आरक्षण देईल का? मराठे मुंबई सोडतील का? याबद्दल असणारे आपल्या मनातील प्रतिक्रिया, मनोज दादा जरांगे पाटील यांनी हे आरक्षण घेतल्याशिवाय वापस जातील का? यावेळी आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. मुंबईमध्ये मराठा आंदोलक सध्या अतिशय शांत रीतीने आंदोलन करत आहेत, त्यांच्याबद्दलही आपण आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.